भिवंडीमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. काल सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्रीच्या वेळी भिवंडी शहर तसेच ग्रामीण भागात अनेक ठिकाणी भूकंपाचे सौम्य झटके जाणवले आहेत. सरवलीपाडा, टेमघरपाडा, सोनाळे, भादवड इत्यादी गावात दोन ते तीन सेकंद कंपन जाणवल्याचे समजत आहे. मात्र कोणतीही जीवितहानी व नुकसान झालेलं नाहीये. जमीन हादरल्याचे झटके जाणवल्याने गावातील नागरिकांनी घराबाहेर पळ काढला होता. तर कंपन नक्की कशाचे होते हे अजून स्पष्ट नसल्याची माहिती भिवंडीचे तहसीलदार अभिजित खोल यांनी दिली आहे. याबाबत हैदराबाद येथे रिपोर्ट पाठवून माहिती घेणार असल्याचे ते म्हणाले. तर विशेष म्हणजे फक्त भिवंडीच नाही, तर काल संध्याकाळी गुजरातच्या सौराष्ट्र क्षेत्रातही भूकंपाचे सौम्य झटके जाणवले आहेत.